मान्यवर, सारस्वत आणि रसिक श्रोते सर्वांना नंदा कोकाटेचा सस्नेह नमस्कार. साहित्य गौरव ग्रंथालय राष्ट्रकूट आणि मराठी साहित्य व कला सेवा यांच्या संयुक्त विद्यमाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त पूर्वसंध्येला आयोजित भीमराव काव्य संमेलनात उपस्थित सर्व मान्यवरांचे आणि सारस्वतांचे मी हार्दिक स्वागत करते. निसर्ग सौंदर्य आणि ऐतिहासिक वारसा लाभलेला या बदलापूर शहरात भीमराव काव्य संमेलनासाठी आपण सर्वजण एकत्र आलो आहोत, हे आपल्या सर्वांचंच भाग्य. आणि विशेष आनंदाची गोष्ट म्हणजे हे संमेलन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ग्रंथ अध्यासन असलेल्या साहित्य गौरव ग्रंथालय या पवित्र वास्तूत होत आहे. आणि या ग्रंथालयाबद्दल आणि या वास्तूच्या वैशिष्ट्यांबद्दल आपल्याला नंतर आदरणीय श्याम जोशी सर सविस्तर माहिती देतीलच. पण त्याआधी आपण ज्या शहरात आलो आहोत त्या बदलापूरचं नाव नेमकं कसं पडलं हे मी थोडक्यात सांगते. तर शिवाजी महाराजांच्या काळात बदलापूर सुरत मार्गे कोकण आणि गुजरात दरम्यान दळणवळणाचा रस्ता होता. उत्तम प्रजातीच्या घोड्यांसाठी हे शहर फार प्रसिद्ध होतं. कोकणातील खडतर चढ उतार पार करताना शिवाजी महाराजांचे योद्धे इथेच घोडे बदलायचे, म्हणजेच घोडे बदलण्याचं ठिकाण म्हणून या ठिकाणाला बदलापूर असं नाव मिळालं. तर कविवर्य मित्रमैत्रिणींनो, सर्वांचं मी पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करते. उद्या 14 एप्रिल 2025 आपल्या सर्वांचे प्रेरणास्थान भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती आणि म्हणूनच त्यांच्या जयंतीच्या पूर्वसंध्येला त्यांना आदरांजली वाहण्यासाठी आपण सगळे इथे एकत्र आलो आहोत. बाबासाहेबांचं जीवन आणि कार्य आपल्या सर्वांनाच माहिती आहे. ते केवळ भारतासाठीच नव्हे तर जागतिक स्तरावर ख्यातकीर्त विचारवंत होते. घटनेचे शिल्पकार, कायदेपंडित, अर्थतज्ज्ञ, राजकारणाचं अचूक भान असलेले धुरंधर नेते, समाजसुधारक, इतकंच नव्हे तर इतिहास आणि मानववंश संशोधनात रस असलेले अभ्यासक आणि गूढ आध्यात्मिक परंपरेचे ते जाणकारही होते. ते प्रखर देशभक्त होते आणि त्यांनी आपलं सारं जीवन राष्ट्राला अर्पण केलं हे त्यांच्याच एका प्रसिद्ध वाक्याने अधोरेखित होतं. ते म्हणायचे, मी आधी भारतीय आहे आणि मी शेवटीही भारतीयच आहे. तर अशा या असंख्य त्यागांनी दलित, अस्पृश्य आणि संपूर्ण समाजाच्या उन्नयनासाठी झटणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्यांच्या 134व्या जयंतीनिमित्त आपण सर्वांनी मिळून विनम्र अभिवादन करूया.
आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आदरणीय कॅप्टन आशिष दामले सर, साहित्य गौरव ग्रंथालयाचे व्यवस्थापक आदरणीय श्याम जोशी सर, राष्ट्रकूटचे संपादक श्रीयुत प्रकाश ओळे सर आणि मराठी साहित्य व कला सेवाचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय गुरुदत्त वागदेकर सर यांना मी विनम्र विनंती करते की भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या तसबीरीला हार अर्पण करून या महामानवाला अभिवादन करावे. ज्यांच्यामुळे लाखो घरांचा उद्धार झाला, ज्यांच्यामुळे लाखो घरांचा उद्धार झाला, दीनदुबळ्यांना जगण्याचा हक्क मिळाला, ज्यांनी संविधानरूपी समतेचा अधिकार दिला, ज्यांनी संविधानरूपी समतेचा अधिकार दिला, कोटी कोटी प्रणाम त्या महामानवाला, कोटी कोटी प्रणाम त्या महामानवाला. टाळ्यांच्या गजरात आपणही मानवंदना देऊया. मी सर्व मान्यवरांना व्यासपीठावर येण्यासाठी आमंत्रित करते. मराठी साहित्य व कलासेवा संस्थेचे अध्यक्ष आदरणीय गुरुदत्त वागदेकर सर यांना मी विनंती करते की त्यांनी मान्यवरांना व्यासपीठावर घेऊन यावे. आजच्या काव्य संमेलनाचे प्रमुख पाहुणे सन्माननीय कॅप्टन आशिष दामले, राष्ट्रकूटचे संपादक श्रीयुत प्रकाश ओळे तसेच साहित्य गौरव ग्रंथालयाचे व्यवस्थापक श्री श्याम जोशी यांनी व्यासपीठावर स्थानापन्न व्हावे ही विनंती. टाळ्यांच्या गजरात सर्वांनी मान्यवरांचे स्वागत करायचे आहे. कविवर्य बंधू भगिनींनो, आजचं हे भीमराव काव्य संमेलन केवळ एक साहित्यिक मेळावा नाही, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांना, त्यांच्या कार्याला आपल्या शब्दांद्वारे मानवंदना देण्याचा एक छोटासा प्रयत्न आहे. आणि या सोहळ्यासाठी आपल्याला विशेष असे मान्यवर आज लाभलेले आहेत. आता मी राष्ट्रकूटचे संपादक श्री प्रकाश ओळे सर यांना विनंती करते की त्यांनी आजचे प्रमुख पाहुणे सन्माननीय आशिष दामले सर यांचं शाल आणि शब्दगुच्छ अर्थात पुस्तक देऊन सत्कार करावा. टाळ्याचा जोरदार कडकडाट करून आपण हा क्षण खास आणि संस्मरणीय करायचा आहे, तर एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत.
यापुढे मी आदरणीय गुरुदत्त वागदेकर सरांना विनंती करते की त्यांनी साहित्य गौरव ग्रंथालयाचे व्यवस्थापक आदरणीय श्याम जोशी सर यांचा शाल आणि पुस्तक देऊन सत्कार करावा. टाळ्या झाल्या पाहिजेत, मान्यवरांचा सत्कार होतो इथे. मी आदरणीय श्याम जोशी सरांना विनंती करते की त्यांनी राष्ट्रकूटचे संपादक श्रीयुत प्रकाश ओहे सर यांचा सत्कार करायचा आहे. सत्कार करताना टाळ्या या व्हायलाच हव्यात. यापुढे कॅप्टन आशिष दामले सरांना मी विनंती करते की त्यांनी मराठी साहित्य व कला सेवा संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय गुरुदत्त वागदेकर सर यांचा शाल आणि पुस्तक देऊन सत्कार करायचा आहे. जोरदार टाळ्या वाजून देत एकदा. सर्व मान्यवरांचे हार्दिक अभिनंदन आणि खूप खूप शुभेच्छा. आणि आता यापुढे मी साहित्य गौरव ग्रंथालयाचे व्यवस्थापक आदरणीय श्याम जोशी सर यांना विनंती करते की त्यांनी प्रास्ताविक सादर करावे.
व्यासपीठावरील सगळी दिग्गज मंडळी, आणि लांबून दादरपासून ते कल्याणपर्यंत प्रवास करून आजच्या दिवशी आपली कविता, आपली कला सादर करण्यासाठी आलेले आपण सारे रसिक श्रोते हो.
सुरुवातीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करून मी दोन शब्द बोलतो. आज आपण ज्या वास्तूमध्ये आहे ती साहित्य गौरव ग्रंथालयाची वास्तू आहे. मगाशी कॅप्टन आशिष दामले म्हणाले, मी घरचा ते माझा कुठे सत्कार करताय? तर त्यांचा सत्कार करण्याचं कारण असं होतं की ही सगळी पूर्ण इमारत कॅप्टन आशिष दामले यांनी साहित्य, संस्कार, संस्कृती याच्या प्रचारासाठी विनामूल्य दिलेली आहे. या वास्तूमध्ये प्रबोधनाचे कार्यक्रम होतात, या वास्तूमध्ये चरित्र गायनाचे कार्यक्रम होतात, या वास्तूमध्ये साहित्य, संस्कृती, कला, नृत्य जे जे मानवाला प्रगल्भ बनवतात असे सारे कार्यक्रम या ठिकाणी कॅप्टन आशिष दामले यांच्या आशीर्वादानं होतात. त्यांना फक्त सांगायची खोटी की सर असा असा आपल्याला कार्यक्रम घ्यायचा आहे, त्यांचं सहकार्य हे कायम आहेत. मित्र, डॉक्टर बाबासाहेबांच्या विषयी मी काय बोलणार पामर. माझं आणि बाबासाहेबांचं जे नातं आहे ते ग्रंथ लोभाचं नातं आहे, ते विचारांचं नातं आहे, ते प्रबोधनाचं आहे, ते संकल्पाचं आहे आणि संकट झेलण्याचं पण आहे. वरती आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या ग्रंथाचं दालन केलंय. माझी सगळ्यांना विनंती आहे की त्या दालनाला आपण साऱ्यांनी भेट द्यावी. बाबासाहेबांनी लिहिलेली पुस्तकं, बाबासाहेबांची चरित्र, त्यांच्याविषयी टीकात्मक लेख लिहिलेली सुद्धा साहित्य, त्या ग्रंथसंपदा सगळी जी आहे ती तिथे आपण साकार केलेली आहे. हे सगळं करण्यामागे एकमेव कारण आहे की माणूस हा घडवावा लागतो आणि तो ग्रंथांमुळेच घडतो. याच्यासाठी आपण ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं दालन केलं आहे, त्याला तुम्ही नक्कीच भेट द्या. आणि मग बाकी आमचे मित्र गुरुदत्त ते भेटले, म्हणाले कवी संमेलन करायचं आहे. म्हटलं सर्व प्रकारचं सहकार्य तुम्हाला या ठिकाणी मिळेल, तुम्ही इथे आवर्जून या. आणि त्यांच्या प्रयत्नांमुळे आणि आपण साऱ्यांनी त्रास घेतला म्हणून आज हे भीमरावांचं कवी संमेलन या ठिकाणी साकार होतंय. मला वाटतं या निमित्ताने याच्यापेक्षा जास्ती बोलण्याची काही आवश्यकता नाही. आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. धन्यवाद.
श्याम जोशी सरांच्या या माहितीपूर्ण प्रास्ताविकाबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार. त्यांच्या शब्दांनी आजच्या कार्यक्रमाला सुरुवातीलाच एक सकारात्मक आणि विचार प्रवृत्त अशी दिशा दिली आहे. आता वळूया मुख्य कार्यक्रमाकडे. तर ज्यासाठी आपण दूर दूरहून इथे आला आहात, ज्याची आपण सर्व आतुरतेने वाट पाहत आहात, त्या काव्य संमेलनाला थोड्याच वेळात सुरुवात होत आहे. पण तत्पूर्वी एक सूचना देते. सारस्वतांच्या ज्या कवितांची आयोजकांनी निवड केलेली आहे त्याच कविता प्रत्येकाने इथे सादर करायच्या आहेत. प्रत्येकाने केवळ 3 मिनिटात आपले सादरीकरण संपवायचे आहे. कुणीही प्रस्तावना करू नये. केवळ आपले नाव आणि कवितेचे शीर्षक सांगून कविता वाचन करावे. तसेच शेवटपर्यंत सर्वांनी थांबायचे आहे. आपली कविता झाल्यावर कुणीही निघून जाऊ नये. कार्यक्रमाच्या शेवटी सहभाग प्रमाणपत्र देण्यात येणार आहे, तसेच ग्रुप फोटोही घेण्यात येणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सर्वांनी आपले मोबाईल फोन बंद किंवा सायलेंट मोडवर ठेवावेत आणि कवितांचा तसेच कार्यक्रमाचा आस्वाद घ्यावा. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आता बोलणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं साहित्यिकांविषयी काय मत होतं ते सांगते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना साहित्यिकांची खास गरज वाटे, कारण त्यांना वेदनांनी ग्रासलेल्या समाजाचं प्रतिबिंब साहित्यात उमटवायचं होतं. त्यांनी आवर्जून सांगितले होते, मला इंजिनियर, डॉक्टर, वकील हवेतच, पण मला सर्वात जास्त साहित्यिक हवेत. त्यांच्या दृष्टिकोनात साहित्य हे सामाजिक परिवर्तनाचे प्रभावी साधन होते. आणि म्हणूनच आजच्या या तत्पूर्वी मी कॅप्टन आशिष दामले सरांना विनंती करते की त्यांनी त्यांचं मनोगत मांडावं.
साहित्य गौरव ग्रंथालय, राष्ट्रकूट आणि मराठी साहित्य व कला सेवा यांच्या संयुक्त विद्यमानाने भीमराव कवी संमेलन या कार्यक्रमाचं आज आयोजन करण्यात आलं आहे. मी सन्माननीय व्यासपीठ आणि इथे उपस्थित सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. तसंच उद्याच्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या 134व्या जयंतीनिमित्त त्यांना विनम्र अभिवादन करतो. खरं तर बदलापूर शहराचा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं फार जवळचं नातं आहे.
आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बदलापूर गावात असलेल्या शिवजयंती उत्सवाचं सुद्धा अध्यक्षपद त्या काळी स्वीकारलेलं होतं. आणि एवढा या बदलापूर शहराचा इतिहास असताना आणि बाबासाहेबांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या बदलापूर शहरात आपण बाबासाहेबांसाठी काय करावं असा जेव्हा विचार आमच्या सगळ्यांच्याच मनात आला, त्यावेळेस श्याम जोशी सर असेल, मी असेल, इथले काही पत्रकार असतील, काही वरिष्ठ मंडळी असतील, त्यावेळेस चर्चा करत असताना आम्ही असं ठरवलं की खऱ्या अर्थाने जर त्यांचे विचार हे आपण बदलापूरकरांसमोर आणि त्या ठिकाणी लोकांसमोर आपल्याला मांडता आले तर खऱ्या अर्थाने हे आपण काहीतरी चांगलं केलं असं आपल्याला स्वतःला समाधान वाटेल. आणि या भावनेतूनच वरती जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं दालन करण्यात आलंय हे त्या भावनेतून करण्यात आलंय. मला अभिमानाने सांगावं असं वाटतं की डॉक्टर श्याम जोशी असतील, कर्णिक मॅडम असतील, ह्यांनी एवढे परिश्रम ह्याच्यासाठी घेतलेले आहेत की आज बदलापूरच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातून लोक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं अध्यासन केंद्र पाहायला येत आहेत. ही खऱ्या अर्थाने जे आपल्या मनाला समाधान वाटतं की आपण काहीतरी चांगलं काम केलंय, ते अशा स्वरूपाने आजही आम्ही जात असतो. त्यावेळेस तरुण मुलं असतील, UPSCची असतील, MPSCची असतील, ही मुलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांविषयी जेव्हा तिथे वाचताना आपण पाहतो त्यावेळेस जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं की शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, त्याचं कुठेतरी आपण ते पुढच्या तरुणाईमध्ये इंटरकट त्यांच्यात इन्कल्केट करतोय, अशा पद्धतीची भावना ही निर्माण होते. आज वर येत असतानाच खरं तर जोशी सर माझ्या मनात ही खंत होती की अनेक दिवसांनी आज या कार्यक्रमाला येण्याची मला संधी मिळाली. जोशी सरांनी सांगितलं की ही वास्तू आम्ही पूर्णपणे ही साहित्य गौरवासाठी आणि साहित्याचा प्रचार आणि प्रसार हे पुढच्या काळात कशा पद्धतीने होईल यासाठी खरं एका चांगल्या भावनेने निर्माण केलेली वास्तू आहे. आणि आम्हाला सगळ्यांनाच आनंद आहे की मग त्या ठिकाणी साहित्यिक असतील, राजकीय मंडळी असतील, क्रीडाप्रेमी असतील, सर्व क्षेत्रातली लोक, वाचनप्रेमी असतील, हे या ठिकाणी येतात आणि समाधान व्यक्त करतात. परंतु सर, गेल्या 4 महिन्यापासून आपण माहिती आहे आपल्याला की एक नवीन जबाबदारी त्या ठिकाणी परशुराम आर्थिक विकास महामंडळाचा अध्यक्ष म्हणून माझी निवड झाली आणि या माध्यमातून या बदलापूर शहराला पहिल्यांदाच एका महामंडळाचं अध्यक्षपद हे बदलापूर शहराला मिळालं. आणि म्हणून कुठेतरी गेल्या 4 महिन्यापासून माझं दुर्लक्ष झालं होतं, आपण कुठला कार्यक्रमही घेतला नाही, परंतु आज येत असतानाच ठरवलं की अधिक व्यापक स्वरूपाचे कार्यक्रम हे पुढच्या काळात आपण घेत राहू.
जोशी सर मी जरी नसलो तरी पण आवर्जून हा कार्यक्रम जो असतो 14 एप्रिलचा तो घेत असतात. मागच्या वर्षी सुद्धा आपण फार छान कार्यक्रम हा आयोजित केला होता आणि दरवर्षी असे चांगले कार्यक्रम त्या ठिकाणी होत असतात. आपण सगळेजण लांब लांबून आले आहात, मी आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. अनेक कल्पना आमच्या मनात आहेत. जोशी सरांनी आता पुढे ठरवलेलं आहे की जशी वरची दुसऱ्या मजल्यावरची आणि टेरेसची वास्तू आहे तशी ही सुद्धा अगदी सुसज्ज करून दर आठवड्याला किंवा पंधरवड्याला एक चांगला दर्जेदार कार्यक्रम या बदलापूर शहराला द्यायचा अशा पद्धतीचा आम्ही मानस त्या ठिकाणी केलेला आहे. शेवटी बदलापूर शहराची ओळख ही एक सांस्कृतिक शहर म्हणून ओळख आहे आणि ते जोपासण्याचं काम हे आमच्यासारख्या जोशी सरांसारख्या त्या ठिकाणी लोकांनी केलं पाहिजे, माझ्यासारख्या तरुण लोकप्रतिनिधींनी केलं पाहिजे आणि ते पुढच्या काळात आम्ही त्या ठिकाणी करू. जोशी सर नेहमीच आपल्याला त्या ठिकाणी कशा पद्धतीने हे सगळं काम पुढे न्यायचं याच्याविषयी प्रश्न पडायचा, परंतु आता महामंडळाची सुद्धा आपल्याला जोड आहे, त्याच्यामुळे त्या माध्यमातून सुद्धा अधिक व्यापक कार्यक्रम, अधिक चांगले उपक्रम हे आपण या शहरात घेत राहू. कारण शेवटी महाराष्ट्रात कुठेही गेलो जरीही या महामंडळाचं मुख्य कार्यालय पुणे असलं तरी माझी कर्मभूमी ही बदलापूर आहे आणि बदलापूरसाठी जेवढं काही करता येईल तेवढं प्रथम आपल्याला केलं पाहिजे आणि ते पुढच्या काळात आपण निश्चितपणे करू. मी सर्वच मान्यवरांचं मनापासून आभार मानतो. लांब लांब म्हणून आपण सगळेजण या ठिकाणी आले आहात. पुन्हा एकदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना विनम्र अभिवादन करतो, आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
अतिशय सुंदर असं मार्गदर्शन सरांनी आपल्याला केलेलं आहे. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊन द्यात सरांसाठी. तर बाबासाहेबांचा साहित्याविषयीचा दृष्टिकोन मी आपल्याला सांगितला की त्यांना साहित्यिकांची या समाजाला फार आवश्यकता आहे असं वाटायचं, कारण या समाजात नीतिमूल्य रुजवण्यासाठी, त्या इथल्या परिस्थिती वेदनांचं प्रतिबिंब साहित्यात उमटवण्यासाठी ते आग्रही होते. आणि म्हणूनच आजच्या या काव्यसंमेलनात त्यांचा खडतर जीवन प्रवास, उच्च शिक्षण, संविधान निर्मिती, मानवतेसाठीचा लढा अशी सर्व प्रेरणादायी अंग आपण कवितांमधून उजळवायची आहेत. तर अशा या थोर विभूतीस विनम्र अभिवादन करून आपण आजच्या या भीमराव काव्य संमेलनाला सुरुवात करूया. सर्वात प्रथम पहिलं काव्यपुष्प त्यांच्या चरणी अर्पण करण्यासाठी मी आमंत्रित करते कवयित्री सौ सीमा मयेकर यांना.
आम्ही खाली बसतो इथे, म्हणजे आम्हाला रसास्वाद घेता येईल.
अच्छा.
असं आहे की आम्ही
सर्व मान्यवरांना मी विनंती करते की त्यांनी सभागृहात स्थानापन्न व्हावे.
चौघांना वरती बोलवा म्हणजे.
अच्छा, चार चार जणांना घेऊ का? अच्छा. कवींनी, मी नावं घेते त्या कवींनी वरती येऊन बसायचं आहे. पुढील कवी आहेत संजीव उंडाळकर, त्यानंतर सुचित्रा खाडे आणि राजेंद्र सावंत. मी नावं घेतली तर कवींनी वरती येऊन बसायचं आहे व्यासपीठावर. राजेंद्र सावंत, संजीव उंडाळकर, सुचित्रा खाडे, सुचिता खाडे ना?